नमस्कार, मी स्वप्नाली HomeMadeRecipeShow मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण हॉटेलसारखा अगदी छान होणारा काबुली चणा मसाला घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, खायलाही खूपच छान लागणारी रेसिपी आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे काय होईल, माझ्या आलेल्या रेसिपी तुम्हाला पटकन मिळतील. ही रेसिपी बनवताना यामध्ये खूप साऱ्या टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडली तर व्हिडिओला लाईकही करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. काबुली चणा बनवायचा म्हटलं की चणे आपल्याला भिजवूनच घ्यावे लागतात. इथे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले काबुली चणे घेतलेले आहेत. हे एक वाटी चणे आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ज्या वाटीने मी चणे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने यामध्ये 2 वाटी पाणी घालून घेणार आहे. असं काही नाही की आपल्याला पाणी एवढंच लागेल, तुमच्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. चणे छान शिजावेत आणि ते फुलून यावेत त्यासाठी आपण यामध्ये खाण्याचा सोडा वापरणार आहोत. चिमट ते 2 चिमट यामध्ये खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला 2 कच्चे कांदे कट करून घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 2 टोमॅटोही चिरून यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपण खडा मसालाही घालून घेऊयात. 2 दालचिनीचे तुकडे मी घातलेले आहेत, 2 तमालपत्रही घातलेले आहेत. अर्धा चमचा यामध्ये मी लवंगा घालून घेतलेल्या आहेत. लवंगांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठही यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. छान असा काबुली चणा शिजला गेलेला आहे. टोमॅटो कांदाही छान यामध्ये शिजला गेलेला आहे. सोडा घातल्यामुळे चणा फुलून आलेला आहे आणि याच्या सालीही बघा तुम्ही पातळ अशा झालेल्या आहेत, खाताना एकदम तोंडामध्ये विरघळतील अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता हा चणा आपण एका कढईमध्ये काढून घेऊयात. एका पसरट भांड्यामध्ये मी हे शिजलेले चणे काढून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर यातील खडा मसाला जो आपण घालून घेतला होता तो बाजूला काढू शकता. इथे मी जे मोठं पान आहे ते पहिल्यांदा काढून घेते. आता आपण यामध्ये चहा घालून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की आपण जी घरात रेग्युलर चहा पावडर वापरतो ती चहा पावडर आपण 2 ते 3 चमचे यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये साखर घालायची नाहीये, आपल्याला हा कोरा चहा बनवायचा आहे. छान असा उकळवून घ्यायचा आहे. पूर्ण रंग चहा पावडरचा पाण्यामध्ये उतरला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ही चहा पावडर कडवून घ्यायची आहे. तुम्ही बघा छान असा याला रंग आलेला आहे. आता आपण तयार झालेला चहा शिजलेल्या काबुली चण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. घालताना आपल्याला तो चहा गाळून घ्यायचा आहे.
तुम्ही बघा, याचा रंग खूप छान आलेला आहे आणि याची टेस्ट खूपच छान लागते. आता हा चहा मी एकसारखा या चण्यामध्ये मिक्स करून घेते. हा काबुली चणा शिजवताना यामध्ये आपण खडे मसाले वापरले होते, तेही आपण आता बाजूला काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी खडे मसाले बाजूला काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला या काबुली चण्याला वरून छान असा तडका द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे खाण्याचं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरंही आपलं छान भाजलं गेलं की आता आपण यामध्ये आले लसणाची पेस्ट घालूयात. आले लसूण घातल्यामुळे काबुली चणा चवीला खूपच छान लागणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये आपण थोडासा गरम मसालाही घालूया. 1 चमचा अंदाजाने लाल तिखट घातलेला आहे आणि थोडीशी हळद मी यामध्ये घालून घेतलेली आहे. याला छान असा रंग येण्यासाठी 1 ते 2 चमचे कश्मीरी लाल तिखट आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे काबुली चण्याला आपल्याला वरून तडका दिल्यानंतर रंग खूप छान येईल. तुम्ही बघा, छान असा आपला तडका तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला तडका आपण गॅस बंद करून शिजलेल्या काबुली चण्यामध्ये घालून घेऊयात. वरून तडका दिल्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागते आणि दिसतानाही रंग याचा छान दिसतो. तुम्ही बघा, आता हे चणे आपल्याला थोडा वेळ असेच एकसारखे मसाले होईपर्यंत, म्हणजे काबुली चण्यामध्ये पूर्ण मसाल्यांची टेस्ट उतरेपर्यंत आपल्याला थोडा वेळ उकळवून घ्यायचा आहे. मीडियम गॅस करून आपल्याला हे चणे गॅसवर ठेवून द्यायचे आहेत. थोडी टेस्ट आणखी येण्यासाठी यामध्ये मी कस्तुरी मेथी हातावरती बारीक करून घातलेली आहे. कस्तुरी मेथीमुळे कोणतीही भाजी चवीला छानच लागते. आता हे सर्व मसाले छान असे मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ असेच गॅसवरती ठेवून देऊयात. साधारण 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. हा chanamasala खाण्यासाठी आता तयार झालेला आहे. याची थिकनेसही छान आलेली आहे आणि रंगही खूपच छान आलेला आहे. काबुली चण्यामध्ये सर्व मसाल्यांचा फ्लेवर छान असा यामध्ये मुरला गेला आहे. तुम्ही हा काबुली चणा मसाला चपाती, भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, पराठा, नान, रोटी कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागतो. आज आपण बनवलेली काबुली चणा मसाला रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.